हॅलो फ्रेंड्स, आज मी एक म्हणजे कसं की मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि पुन्हा एकदा सगळ्या देवाधिकांचे जे काही दिवस आहेत ते सगळे सुरू झालेले आहेत. तर ह्या सगळ्या दिवसांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट मला आज तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे की पंचामृतचे महत्त्व आणि ते पंचामृत करत असताना तुम्ही ते कशा रीतीने केलं पाहिजे. कारण की ह्या सगळ्या देवाधिकांच्या दिवसांमध्ये आपण काहीतरी गोष्टी नवीन घेत असतो देवाधिकाच्या, मग ते चांदीच्या असोत किंवा अन्य कोणत्याही असोत. म्हणजे जनरली आता मी हा व्हिडिओ बनवण्यामागचं एक महत्त्वाचा उद्देश असा आहे की स्वामींचे स्वामींचे जे काही paduka आहेत त्या मी खरेदी केलेल्या आहेत, त्या चांदीच्या paduka मी आणलेल्या आहेत. तर त्यांना मला Abhishek घालायचा आहे. तर जनरली आपण कोणतीही नवीन गोष्ट जेव्हा आपण खरेदी करतो कोणत्याही देवाधिकांच्या बाबतीतली, तर त्याला आपण पहिल्यांदा काय करत असतो तर Abhishek घालत असतो. का आपण Abhishek घालायचा असतो? कारण की जसं की आता नवीन घर बांधल्यानंतर आपण त्याची एक वास्तुक शांती करत असतो, की त्याच्या मागचं रिझन काय असतं की जे काही बांधकाम सुरू असताना अनेक लोकांचं किंवा अनेक कामगार तिथे येतात आणि त्यांचं पाऊल आपल्या वास्तूला लागलेलं असतं किंवा अनेक अशुद्ध अशा गोष्टी आपण अशुद्ध अशा गोष्टींनी काय होत असते तर ते घर पूर्ण भरलेलं असते. तर ते पूर्ण अशुद्ध गोष्टी किंवा जे काही एनर्जी असते, जी काही वाईब्स असतात, तर ते निघून जाण्यासाठी आपण काय करत असतो तर तिथे वास्तुक शांती घालत असतो की जेणेकरून ज्या काही पॉझिटिव्ह एनर्जी असतील, पॉझिटिव्ह वाईब्स असतील त्या आपल्या पुन्हा एकदा घरामध्ये होम हवनानी किंवा अभिषेकनी यावेत यासाठी. तर त्याच पद्धतीनं आपण कोणतीही नवीन गोष्ट जेव्हा आपण देवाला घेतो तेव्हा त्याच्यापूर्वी आपण त्याचा Abhishek करतो. मग ती मूर्ती असो किंवा paduka असोत किंवा अन्य कोणताही दागिना असो, तर आपण त्याचा पहिल्यांदा काय करत असतो तर Abhishek घालत असतो. तर Abhishek घा का घालायचं? कारण की जे काही आपण वस्तू घेतलेली आहे ती चांदीची असो किंवा अन्य कोणतीही असो, ती बनवत असताना अनेक कारागिरांचे त्याला हात लागलेले असतात, अनेक धूळ मिट्टीचे धूळ किंवा मातीमध्ये ते काय केलेले असतात तर बुडालेले असतात किंवा धूळ आणि मातींचा त्यांचा संपर्क तिथे आलेला असतो. तर त्या सगळ्या गोष्टी निघून जाण्यासाठी आणि त्याला अजून पवित्र बनवण्यासाठी आपण काय करत असतो तर त्याला एक Abhishek घालत असतो. मग तो Abhishek तुम्ही गरम पाण्याने घालू शकता किंवा पंचामृतनी घालू शकता किंवा नुसताच दुधाने देखील घालू शकता. तर ह्याच्यामध्ये मी आज सांगणार आहे की पंचामृतने Abhishek का घालायचा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण कोणतीही गोष्ट आपण जेव्हा घेत असतो तेव्हा पंचामृतला फार महत्त्व दिलेलं गेलेलं आहे, ते आयुर्वेदामध्ये देखील आहे. तर त्याच्यामागचा थोडासा अभ्यास जर आपण केला तर आपल्याला असं जाणवेल की का ह्याला इतकं महत्त्व आहे. तर त्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला देखील आहेत. म्हणजेच काय की दुधापासून काहीतरी फायदे आहेत, मधापासून काहीतरी फायदे आहेत, साखरेपासून काहीतरी फायदे आहेत, म्हणजे एनर्जीच्या लेवलला आपण बघायला गेलं तर तुपापासून काहीतरी फायदे आहेत आणि दही.
तर दह्यापासून पण आपल्याला अनेक आरो आरोग्यासाठी काहीतरी फायदे आपल्याला त्याच्यातून मिळत असतात. तर ह्या एवढ्या सगळ्या पाच वस्तूंचं एकत्र करून, पाच वस्तू ह्या एकत्र करून आपण त्याचा Abhishek कोणत्याही देवाच्या मूर्तीला किंवा अनेक पादुकांना आपण घालू शकतो. हां, आता लाकडी पादुका असतील तर आपण हे नाही करू शकत, कारण की लाकडाचं पादुका असलेल्या गोष्टींना किंवा लाकडाचे जेव्हा पादुका असतात तेव्हा आपण त्याला Abhishek घालू नाही शकत, पण त्याची जस्ट आपण पूजा करू शकतो. पण मी ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी स्वामींसाठी चांदीच्या पादुका आणि एक प्लेट मागवलेली आहे आणि त्याचा मला आज Abhishek घालायचा आहे आणि त्या निमित्तानेच मी हा एक व्हिडिओ बनवत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेन की पंचामृत बनवत असताना त्याच्यामध्ये आपण अनेक विरुद्ध आहार एकत्र आणत असतो. तर तो जर विरुद्ध आहार एकत्र आणला तर ते पंचामृत तुम्ही कशा रीतीने कोणत्या क्रमाने तो पंचामृत तयार केला पाहिजे हे मी तुम्हाला आज सांगेन. तर ह्याच्यामध्ये विरुद्ध आहार म्हटला तर तूप आणि मध हे विरुद्ध आहार आहेत. त्याच पद्धतीने दही आणि दूध हे विरुद्ध आहार आहेत. जर तुम्ही ऑलरेडी सगळे जर एकत्र कोणत्याही क्रमाने जर का पंचामृत बनवला तर दूध नासू शकतं, त्याच्यामुळे पंचामृत आपलं खराब होऊ शकतं. त्यामुळे त्याच्या मागे काय आहे की एक क्रम आहे आणि त्या क्रमाने जेव्हा आपण हे सगळे विरुद्ध आहार आपण एकत्र आणू तर आपल्याला त्याच्यातून फार मोठी एनर्जी मिळते, आपल्या शरीराला एनर्जी मिळते, त्याचे फार मोठे फायदे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, साखर ही सगळ्यात पहिल्यांदा आपण त्या भांड्यामध्ये घ्यायची, कारण की साखर ही विरघळायला फार वेळ लागत असतो. त्यामुळे सगळ्यात पहिला साखर घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मध घालायचं, त्याच्यानंतर तूप घालायचं आणि हे तिन्ही मिश्रण पहिल्यांदा चांगलं ढवळून घ्यायचं की जोपर्यंत ती साखर वितळत नाही तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर आपण चौथा जो क्रम आहे तो म्हणजे दही, त्याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत आणि नंतर पुन्हा ते मिश्रण आपण चांगल्या रीतीने फेटून घेणार आहोत आणि मग सगळ्यात शेवटला आपण थंड दूध त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण हे सगळं करू तर त्यावेळेस ते दूध नासलं जाणार नाही आणि हे सगळे विरुद्ध आहार एकमेकांशी चांगल्या रीतीने मिसळले जातील आणि पंचामृत आपलं अतिशय चांगलं होईल आणि त्याच्यातून आपल्याला भरपूर आपल्या शरीराला फायदे देखील मिळत राहतील. तर हे आहे की पंचामृतचा एक क्रम आहे की तुम्ही असे असे पदार्थ याच्यामध्ये क्रमाने असे घालायचे आणि मग पंचामृत आपण बनवायचं. तर अशा पद्धतीनं पंचामृत तयार करायचं. तर ह्या पंचामृतचा आपण Abhishek का कशाला करणार आहे, तर मी आज जे काही स्वामींसाठी मी पादुका मागवल्या आहेत किंवा पादुका घेतलेल्या आहेत चांदीच्या, तर त्याला मी Abhishek घालणार आहे की जेणेकरून जे काही कारागिरांचे हात किंवा अशुद्ध अशुद्धता त्याची निघून जाण्यासाठी आपण हे जे काही अमृत आहे त्याचा आपण काय करणार आहे, आज Abhishek घालणार आहे. आणि ऑब्व्हियसली जेव्हा आपण पंचामृतचा Abhishek घालतो तेव्हा त्याच्यामध्ये तेलकट तुपट अशा गोष्टी आलेल्या आहेत, त्यामुळे त्या नाहीशा करण्यासाठी आपल्याला गरम पाण्याने पुन्हा एकदा Abhishek घालायचा आहे आणि मग मी माझ्या देवाऱ्यावरती ह्या पादुका ठेवेन. तर अशा पद्धतीने आहे की पंचामृत आपल्याला ह्या क्रमाने करायचं आहे. आणि तेव्हाच आपण जेव्हा ह्या क्रमाने करू तर ते पंचामृत खूप चांगलं होईल आणि त्याचे आपल्याला शरीराला मिळणारे फायदे देखील चांगले होतील. आणि पंचामृतचे तर भरपूर सारे उपयोग आपल्याला आहेत. जर आपल्याला काही अशक्तपणा आला असेल तर ह्याच्यामध्ये शुगर असल्यामुळे इन्स्टंट आपल्याला एक एनर्जी मिळून जाते. त्यामुळे पंचामृत तुम्ही खाल्ला तर तुमचे काही अशक्तपणा आहे तो निघून जाईल. पायाला गोळे जर येत असतील आणि तुम्ही जर पंचामृतचं सेवन करत असाल रोज तर पायाला गोळे यायचे देखील कमी होतील. त्याच पद्धतीने पचनक्रिया जी आहे ती खूप चांगल्या रीतीने राहील आणि जे काही आपली आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचं थंड थंडावा तयार होत राहील. त्याच पद्धतीने तूप, तुपामुळे आपल्या पूर्ण शरीरामध्ये एक काय म्हणतो आपण स्निग्धता वाढेल. त्यामुळे आपली त्वचा जी आहे ती कांतिमय राहील किंवा त्वचा जी आहे ती तजेलदार राहील. जर आपण पंचामृतचं योग्य रीतीने, योग्य प्रमाणात आणि योग्य क्रमाने जर आपण ती ही रेसिपी जर बनवली तर ह्याचे आपल्याला असे सगळे फायदे आपल्याला मिळत राहतील. तर चला तर मग आता मी जे काही माझं अभिषेकचं जे काही मी करणार आहे आज कार्य, तर ते मी Abhishek करायला मी स्टार्ट करणार आहे. आणि त्यापूर्वी मी पंचामृत मी कशा रीतीने केलं तर ते, आणि हां अजून एक महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छिते की नावातच आहे की पंच म्हणजेच काय की पाच, त्यामुळे आपण घेताना सगळे प्रमाण आपण योग्य घेऊ. म्हणजे काय की साखर एक चमचा किंवा मध एक चमचा, तूप एक चमचा, त्याच पद्धतीने दूध एक चमचा आणि दही एक चमचा, हे सगळं आपण मिक्स करून काय करणार आहोत तर पंचअमृत बनवणार आहोत. तर सगळं आता काही ठिकाणी बऱ्याच वेळा पंचामृत बनवण्यामागे अनेक प्रमाण आहेत. म्हणजे काय की कोण एकाच दोन असं करतात, म्हणजे एक चमचा साखर घेतली तर दोन चमचे मध घ्या, तीन चमचे त्याच्या तूप घ्या किंवा चार चमचे दही घ्या आणि पाच चमचे दूध घ्या, तर अशा रीतीने बनवतात. पण मी सिंपल आणि साधं सांगेन की सगळ्याचं प्रमाण तुम्ही एकच ठेवा आणि हवं असेल तर थोडंसं तुम्ही दूध वाढवू शकता, कमी अधिक करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही पंचामृत बनवू शकता. चला तर मग आता माझ्या जे काही मी आज आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे, खूप चांगला दिवस आहे आणि ह्या चांगल्या मुहूर्तावरती मी काय करत आहे तर जे काही स्वामींच्या मी पादुका आणलेल्या आहेत त्याला मी आज Abhishek घालत आहे. तर सगळ्यात पहिला आपण वाटीमध्ये काय करूयात, जे काही आपलं साखर आहे, तर मी जे काही प्रमाण आहे ते मी ह्या स्पूनचं घेत आहे. तर सगळ्यात पहिला एक चमचा साखर घेऊयात. मी एक चमचा साखर घेतलेली आहे. आता ह्या साखरेमध्ये आपण काय करूयात, एक चमचा तूप घेऊयात. तुम्ही तूप शक्यतो गाईचं घ्या, जे पवित्र मानलं जातं. तर एक चमचा मी आता काय घेतलेला आहे, याच्यामध्ये तूप घेतलेलं आहे. आणि आता ह्याच चमच्याने मी काय करेन, एक चमचा मी मध घेईन. तर मी मध घेते.
तर तुम्ही इथं बघत आहात मी एक चमचा काय केलेला आहे, मध आता घेतलेलं आहे. आता मी पहिल्यांदा काय करेन, जे काही हे मिश्रण आहे हे चांगल्या रीतीने मी पहिल्यांदा हलवून घेते की जेणेकरून जी काही साखर आहे आपली ती पूर्णपणे चांगल्या रीतीने वितळली जाईल. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही पिठी साखर वापरू शकता की जेणेकरून विरघळण्याचा सवाल पटकन मिटला जाईल. तर मी हे विरघळून घेते आधी. तर साखर माझी बऱ्यापैकी विरघळलेली आहे. तर आता मी ह्याच चमच्यानी काय करेन, एक चमचा मी आता दही जे आहे आपलं ते मी दही आता ह्याच्यामध्ये घालेन आणि पुन्हा एकदा मी काय करेन, हलवून घेईन. आता मी दही घेतलेलं आहे. आपल्याला लगेच आता दूध याच्यामध्ये घालायचं नाहीये. पहिल्यांदा हे सगळं मिश्रण चांगल्या रीतीने छान रीतीने फेटून घ्यायचं आहे आणि मग आपण शेवटी काय करणार आहोत, दूध तेही थंड आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकताय जे काही मी दही घातलेलं आहे ते देखील मी चांगल्या रीतीनं फेटून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटचा जो पार्ट आहे ते म्हणजे दूध. तर आता मी ह्याच्यामध्ये काय करेन, थोडंसं दूध ओतेन. मी आता एक चमचा दूध ओतलेला आहे. पण आता जेव्हा आपण हे आपण आरोग्यासाठी जेव्हा आपण खाणार असू हे पंचामृत, तर त्यावेळेस काय की हे सगळं प्रमाण तुम्ही सेम ठेवा. पण आपल्याला एखाद्या दागिन्यावरती किंवा एखाद्या देवाच्या मूर्तीवरती किंवा पादुकांवरती जेव्हा आपल्याला Abhishek घालायचा असेल तर आपल्याला Abhishek घालण्या इतपत म्हणजे ते पडण्या इतपत आपल्याला ते थोडंसं पातळ ठेवायचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही दूध हे पुन्हा वाढवू शकता की जेणेकरून आपल्याला Abhishek घालण्या इतपत त्याची काय होईल, कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला Abhishek घालण्यासारखी तयार होईल. तर इथे मी दूध दोन चमचे घेतलेले आहे. जर तुम्ही खाण्यासाठी किंवा आरोग्याच्या हिशोबाने जर तुम्ही पंचामृत बनवत असाल तर हे सगळं प्रमाण एकसारखंच घ्यायचं आहे. म्हणजे एक चमचा दूध, एक चमचा मध, एक चमचा साखर, एक चमचा जे काही दही आहे आणि एक चमचा तुमचं साखर, हे सगळं तुम्ही असं घ्यायचं आहे. पण आता मला थोडंसं Abhishek माझ्या पादुकांना घालायचं आहे, तर मी काय करत करणार आहे, ह्याचं बऱ्यापैकी ते मला चमच्यातून पडण्या इतपत अशी मी त्याची काय ठेवलेली आहे, कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे की जेणेकरून मला ते पादुकांवरती घालता यावेत. आणि नंतर मी जे काही गरम पाणी आहे त्याच्यानंतर मी माझे paduka ते गरम पाण्याने पुन्हा Abhishek करून त्याच्यावरती धुवून स्वच्छ पुसून घेईन. तर चला तर मग आता आपण आपल्या अभिषेकला तयार सुरुवात करूयात. इथे पंचामृत माझं तयार झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गरम पाण्याने देखील Abhishek घालायचा आहे. त्यासाठी हे माझं गरम पाणी देखील इकडे मी तयार ठेवलेलं आहे. तर माझं गरम पाणी आणि पंचामृत हे दोन्ही अभिषेकसाठी तयार आहे. चला तर मग आता पादुकांवरती Abhishek घालूयात. श्री Swami samarth. तर ही माझी मूर्ती आहे. श्री Swami samarth महाराज की जय.
आणि इथे मी अशा चांदीच्या पादुका मी खरेदी केलेल्या आहेत आणि आता मला ह्याला Abhishek मी आता घालत आहे. तर जे काही आपलं पंचामृत आहे ते इथे रेडी आहे आपलं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पंचामृतनी काय करूया, श्री Swami samarth महाराजांना Abhishek घालूयात. श्री Swami samarth महाराजांच्या पादुकांना आपण काय करूयात, Abhishek घालून घेऊयात. तर Abhishek घालत असताना कंटिन्युअस आपल्याला श्री Swami samarth महाराजांचा जो काही जप आहे म्हणजे श्री Swami samarth श्री Swami samarth हे म्हणत आपल्याला Abhishek कंप्लीट करायचा आहे. तुम्ही पाच वेळा करा किंवा अकरा वेळा करा किंवा तुमचा जो कोण कोणताही शुभ आकडा असेल त्या हिशोबाने तुम्ही जप करा. तर आपण करूयात श्री Swami samarth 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 श्री Swami samarth. तर मी सगळ्यात पहिला आता पूर्ण Abhishek मी घालून घेते. तर तुम्ही इथे बघू शकताय माझं जो काही पंचामृतचा Abhishek होता स्वामींच्या पादुकांवरती तो माझा घालून झालेला आहे. आता ह्याला थोडा वेळ असाच ठेवून आपण गरम पाणी जे घेतलेलं आहोत तर त्या गरम पाण्याने देखील आपल्याला आता Abhishek घालायचा आहे की जेणेकरून जे काही तूप तुपाचा तेलकटपणा वगैरे आहे तो निघून जाईल आणि आपल्या पादुका ह्या पुन्हा स्वच्छ होतील. श्री Swami samarth. चला तर मग जे काही आपलं गरम पाणी आहे त्यांनी पण आता Abhishek आपण घालूयात. श्री Swami samarth श्री Swami samarth श्री Swami samarth श्री Swami samarth, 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 श्री Swami samarth. तर अशा रीतीने आपला जो काही पाण्याचा Abhishek आहे तो देखील आपण घेतलेला आहे करून. आता जे काही आपल्या paduka आहेत त्याला एक चांगल्या रीतीने पुन्हा एकदा गरम पाण्यात आपण स्वच्छ धुवून घेऊन आपण पुसून घेऊयात. श्री Swami samarth, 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 श्री Swami samarth. तुम्ही बघत आहात आपण गरम पाण्याने पूर्णपणे जे काही आपल्या paduka आहेत त्याच्यावरती Abhishek करून त्याला स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे चांगल्या फडक्याने आपण आता पुसून घेऊयात. तर मी एका स्वच्छ फडक्याने जे काही आपल्या paduka आहेत त्या चांगल्या रीतीने मी पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करूयात, जे काही आपल्या paduka आहेत त्याच्यावरती आपण आता गंध आणि अष्टगंध हे लावून घेऊयात आणि एक पुष्प अर्पण करून आपण ज्या काही स्वामींची आपली मूर्ती आहे त्याच्यासमोर आपण आता paduka आपल्या ठेवूयात. चला तर मग आता जे काही आपल्या paduka आहेत त्याला आपण आता गंध लावून घेऊयात. श्री Swami samarth महाराज की जय, श्री Swami samarth महाराज की जय. आता मी गंध लावलेले आहेत. श्री Swami samarth महाराज की जय, श्री Swami samarth महाराज की जय. आता आपण काय करूयात, अष्टगंध जे आहे तो आता आपण लावून घेऊयात. श्री Swami samarth महाराज की जय, श्री Swami samarth, श्री Swami samarth महाराज की जय, श्री Swami samarth, श्री Swami samarth. तर अशा पद्धतीने आपलं जे काही paduka मी आणल्या होत्या Swami samarth महाराजांसाठी चांदीच्या, त्याचं मी खूप चांगल्या रीतीने Abhishek केलेला आहे पंचामृतनी आणि त्याची आता मनोभावे पूजा देखील केलेली आहे. आता जे काही आहे ते स्वामींचं आवडीचं फूल, कोणतंही एक पिवळं फूल मी सोनचाफा इथे घेतलेला आहे, तर मी पुष्प अर्पण इथे केलेलं आहे. श्री Swami samarth महाराज की जय.
तर पुष्पार्पण देखील इथे झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जे काही आपल्या पादुका आहेत त्यांचं पूर्णपणे चांगल्या रीतीने पूजा ह्या मार्गशीर्ष महिन्याच्या शुभ गुरुवारी मी संपन्न केलेलं आहे. आता जे काही पादुका आहेत ते मी माझ्या मूर्तीच्या समोर ठेवत आहे. श्री Swami samarth महाराज की जय. श्री Swami samarth महाराज की जय. श्री Swami samarth. श्री Swami samarth.